नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता न्यूज घराणेशाही दिग्रस.
माझं नाव प्रिया महाजन आहे.
अच्छा,
अ, मी युवा सेना युती जिल्हा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आहे.
वा वा.
अ,
काय परिस्थिती आहे त्या भागातली, आपल्या भागात तुम्ही तुमच्या याच्या दौऱ्यानुसार?
अ, आमच्या दौऱ्यानुसार आम्ही प्रत्येक खेड्यात गेलो, खेडेपाडे सगळे पिंजून काढले दोन्हीही विधानसभेतले.
हा हा
त्याच्यात एकच परिस्थिती होती, मशाल मशाल आणि फक्त मशालच.
अच्छा अच्छा हा हा
हां, आणि अ, जे समोरचे कॅन्डिडेट होते, समोरच्यांना हे सांगायचं होतं की ऐन फक्त फॉर्म भरायच्या दिवशी ते आले, लोक त्यांना ओळखत नव्हते.
हा हा हा
जरी धनुष्यबाण वर ते उभे होते तर धनुष्यबाण सर्वांना माहीत आहे, त्यांनी चोरलेला आहे आणि चोरलेल्या वस्तूचं कोणी समर्थन करत नाही.
हं. बरोबर आहे. हा हा हा
मशाल ही अ, एक ताकद आहे, त्यामुळे मशालीला सर्वांनी वोट दिलेला आहे आणि मशालच निवडून येणार हे आमचा विश्वास आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे मॅडम. आपण सर्व यवतमाळ आणि वाशिम लोकसभा मतदारसंघ फिरल्यात.
बिलकुल बिलकुल. वाशिम जिल्ह्यातले टोटल गाव पिंजून काढलेले आहे आम्ही.
अच्छा.
त्यात असंच अ, समोर आलेलं आहे की एवढं आम्ही ग्रामपंचायतच्या इलेक्शनला सुद्धा लोक म्हणतात की एवढं पॅक नव्हतं जेवढं मशालीला आज आमचं गाव पॅक आहे, असं लोकांचं म्हणणं होतं.
हा हा बरं, पालकमंत्री फिरले त्यांच्या तिकडे त्या भागात नाही बरेच फिरायला हे केलं म्हणते काय?
आता पालकमंत्रीची जी इमेज त्यावेळेस होती ना, ती इमेज आता राहिलेली नाही आहे.
हां, राईट राईट,
तर त्यामुळे कसं आहे, लोक पालकमंत्री कोण आहे ते बिलकुलच माहीत नाही लोकांना आता सध्याच्या परिस्थितीत, आणि ते त्यांची इमेजही राहिलेली नाही.
जाणून आहे. हा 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 हा.
त्यामुळे फक्त आता लोक मशाल आणि संजय बापू देशमुख यांनाच पसंती आहे लोकांची आणि ते निवडून येणार एवढंच म्हणते.